पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून झालेल्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. त्याबद्दल जिल्हा प्रशासनानं नियुक्त केलेल्या चौकशी समितीनं ठपका ठेवलाय. परिणामी बेकायदा नोकर भरती करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. यासंबंधीचं निवेदन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना देण्यात आलं. सन दोन हजार सतरामध्ये देवस्थान समितीनं C C T V operator, सहाय्यक वायरमन आणि शिपाई या पदांची भरती केली. मंजूर आकृतीबंधात या पदाची तरतूद नसतानाही नोकर भरती झाल्यानं शासनाच्या विधी आणि न्याय विभागानं आक्षेप नोंदवले आहेत. तरीही त्यावेळी नोकर भरती करणाऱ्यांवर कारवाई झालेली नाही. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. बेकायदा भरती करणाऱ्या तत्कालीन अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. शिष्टमंडळात शशी बिडकर, संतोष रेडेकर, स्मिता सावंत, अवधूत साळोखे, माधवी लोणारे, दिनेश परमार, रीमा देशपांडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.